जाणार आहे हे चावी. अरुण दादा नमस्कार.
ना का जरूरत है वो सब।
जेवण झालं का अरुण दादा?
तो हम हरदम कैला। हाँ।
चला म्हणलं आज आपण लाईव्ह घ्यावी.
का सकला। सबका जब बुद्धि मरल हो तो वो लोगन।
अरुण दादा, जेवण झालं?
हाँ।
हो, माझं जेवण झालं.
अरे।
Vidya Sanjay Vlog, नमस्कार नमस्कार. विद्याताई नमस्कार. अरुणदादा म्हणतायत. विद्याताई, विद्या, अरुणदादा नमस्कार म्हणतायत.
तब का खाना।
प्रणय लॉग, हाय जिजू. हाय हाय प्रज्ञा. प्रज्ञा, जेवण झालं का? हो, आत्ताच जेवलो. तू जेवलीस का?
नहीं, सबके मैं अब वहाँ पे देखा सबही को हुआ जेकर मजबूरी रहे बहनिया।
काय भाजी काय खाल्ली आज?
अब वो समझ ला मेन दरवाजा हो। हाँ, वो से मेन दरवाजा से थोड़ा जौन अपन सीढ़ी वाला वो में धई के बना सके कि ना, वो दरवाजा के सामने बनत है। के वाला जाला वही के यानी कि जे न जाने के बाहरी भी हमें एक से देखे गांव पुर कत्तो कर मेरा तो सबके मालूम है।
हो, माझंही जेवण झालं. आज मुद्दाम म्हणलं की चला आज आपण लाईव्ह घ्यावी. विद्याच्या जागी मी लाईव्ह घ्यावी म्हणलं.
वो सब जौन रंग बना के हैं तो वहाँ से एकदम हमें मतलब बुद्धि केहू के कौनो तकलीफ हो।
लाईक करा, शेअर करा. नाही, शेअर नका करू, लाईक करा. हो, एकदा ताई जेवण झालं.
हाँ, अब काली हमसे कहत हूँ कि के वाला जाला तो वही भेजे सब देखला, हाँ, और वही गली में लेके बैठे।
अरुण दादा, किती वेळा जेवण करता मग? काय शिरा हलवा केला.
हाँ, का समझा तो यानी कि हम जौने चीज बदे है वही के वो बोवत वो तो नेता के बात हम तो हरदम शुरू से लास्ट तक बोले, नेता का करूँ, पियत हुआ, खात हुआ, क्यों का कह सकला, उनके का कह अब तो ही।
अरे वा, काय स्पेशल प्रज्ञा आज? शिरा हलवा. मी केले एक. धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल प्रज्ञा, धन्यवाद. विद्याताई, मी आज प्रीतीताईला विला गेलो होतो आणि तेथे शीतलताई. कुणाला झटका बसला?
गार्डन के पास वाला
हाँ।
ओके. प्रीतीताईंना झटका बसला असन. प्रज्ञाताई नमस्कार. अरुणदादा म्हणतायत दोन लाईक, धन्यवाद.
क्या बात है, अच्छा नेता कम
तुमच्यासोबत बोलल्या का दादा ताई?
वो।
विद्या म्हणते.
हाँ।
तुमच्यासोबत ताई बोलल्या का? म्हणजे कोण?
हाँ, अरे तो का शांति चलत रहा एको दाई।
नमस्कार अरुण दादा, प्रज्ञाताई म्हणतायत. अरुण पाटील प्रीतीताईला. ओके ओके, प्रीतीताईला बसला काय धक्का?
पानी मारो वही के जो जिस लगुलो वही के
केवल दादा गेले कुठे? केवल दादा गेले, फोनवर बोलतायत.
बाहर जहाँ देखी लोगन के जब बिगड़ल ओके उठवाओ के बनवाओ के 2 दिन में सही करवा लेवे चाहिए ना।
फोनवर बोलतायत केवल दादा.
हाँ। परसों खरीदे 5 बजे
मी पण केली दादाला एक.
एक आदमी जो बैठे तो 5000।
काय केली? बाकीचे कुठे गेले? काय म्हणले मग दादा, अरुण दादा?
फोटो किधर है भाई?
अजून कोणी लाईक नाही केले.
कभी उधर का क्या करेगा?
तिघांनी तर लाईक केले.
ले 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 ले।
5 मिनट, 5 मिनट।
शीतलताई कुठे गेले? शीतलताई कुठे गेले काय माहिती, येतील आता थोड्या वेळाने.
मेरे को फला वाला चौक का वाला जनता के पास है, किसी के पास नहीं है।
केवल दादा, विशाल वहिनीचा काय, वैशाली वहिनीचा फोन आला.
देगा तो मिलेगा, नहीं तो कुछ नहीं।
एक लाईक केले ते पण मी.
तो मैंने भी मांगा, नहीं दिया, तो मतलब।
नाही, तीन दिसत आहेत, तीन.
नहीं दिया अभी भाई।
तीन लाईक आहे. शीतलताईची तब्येत बरी आहे का नाही काय माहिती, काय माहिती.
हाँ
विद्या, फोन केलेलास का तू?
हाँ।
शीतलताईला फोन केलेलास का विद्या?
हाँ।
ठीक आएगा 7,000 का.
केवल दादा नुसतं ईशा वहिनीसोबत व्यस्त असतात. ओके. विद्याताई, पोट दुखतंय माझं, उपाय सांगा. <laughs>
ठीक.
अरुण दादाचं पोट दुखतंय विद्या, उपाय सांगा. हा, उपाय सांगा उपाय. नाही, फोन नाही केला का? नाही करायचा होता ना. मी फोन करतो केवल दादाला. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. अरुण दादा, उपाय एकच आहे. काय उपाय? अरुण दादा, खरंच जर दुखत असेल तर प्रज्ञा म्हणून आहे ना, तर ती उपाय सांगाल बघा तुम्हाला. उद्या ताई सांगा ना उपाय. उद्या उपाय सांगा. आता छान दिसतंय. खरंच पोट दुखतंय का? मिशन एक्सपिरियन्स बेस्ट आफ्टर. खरंच पोटात दुखत आहे का दादा? अरुण दादा, का वहिनी साहेबांना लपून काय खाल्लंय? अरुण दादा, काय लपून लपून खाल्लं काय काय? हा, क्या हुआ?
कुछ एकदम आराम.
अरुण दादा, काय झालं? सांगितलं नाही अजून पोटात का दुखतंय?
लाया का नहीं? हाँ.
अरुण दादा कुठे गेले? गेले केवल दादाला फोन करायला.
हेलो, हाँ जावेद, किधर है?
आपण डायल केलेला नंबर
विचार करताय. अच्छा, विचार करतायत पोटात दुखतंय का नाही दुखत. फोन उचलत नाही, कामात बिझी असतील केवल दादा. ओके ओके, तुम्ही फोन करायला गेलेले नाही का? बरं बरं. संदीप दादा कुठे गेले? या लवकर. संदीप दादा यम है यम, अजून नाही आले. शीतलताई नाही आल्या. अजून कोण कोण असतं? ग्रॅनीताई 2 दिवस झाले नाही येत. हो, दादा दुपारी येतील. बर बर. आमची बहीण कविता पाटील पोट खरंच दुखतंय, तिला उपाय सांगा. बर बर. पण कविता पाटील ज्यावेळेस येतील त्यावेळेस फक्त एकच म्हणतायत, पोटात दुखतंय उपाय सांगा, बस, आणि निघून जातात. याच्या व्यतिरिक्त काहीच बोलत नाहीत. यम भैया जी आएंगे. हा हा हा, आएंगे आएंगे, थोड़ी देर बाद आएंगे यम भैया जी भी. और सेठ जी, खाना हुआ?
एकदम बढ़िया. हाँ.
हो दादा, उपाय सांगणार आहे केवळ.
किधर है रे फोटो भाई?
फोन आलता केवल दादांचा, येतात केवल दादा आणि शीतलताई दोघे पण. ओके ओके, ठीक आहे, या लवकर या. ताई जय हिंद. शीतलताई जय हिंद. शीतलताई,
गए यशपाल साहब बैठे थे, 2 मिनट इधर उधर बात किया, सब पेपर थमा दिया, साइन करके दे दिए.
शीतलताई जय हिंद. अरुण दादा म्हणतायत. शीतलताई, केवल दादा कुठे गेले?
नहीं थे
अनिल दादा जय भीम.
कुछ काम वाम का है प्रोग्राम?
अनिल दादा जय भीम. मी आलो दाजी. कुठे गेली ताई माझी? तुमची ताई असेल घरी, मी आहे ऑफिसला.
ये तो हमको भी लग।
जय हिंद जय हिंद, जय हिंद केवल दादा. केवल दादा काय म्हणते, पोट दुखतंय म्हणून मला डायलॉग आठवलं तो. Okay okay okay. खाली डोकं वर पाय, एक महिना झोपायला लागेल कविता पाटीलला. ओके, कविता पाटीलला. अरुण दादाला पण सेम करायला लागेल मग. हो का दाजी? हो, आहेत आहेत आहेत. अनिल दादा आज लाईव्ह माझे दादा घेत आहे. माझी बहीण आज कमेंटच्या ड्युटीवर आहे. मग रोजच प्रज्ञा म्हणती सगळ्यांना नमस्कार. प्रज्ञा ही माझी मेहुणी आहे, विद्याची छोटी बहीण आहे. नंतर येतो, आता कुठं निघाले? केवल दादा नंतर काय येतो? हा, अरुण दादा म्हणतात शीतलताई तब्येत, शीतलताई तब्येत बरी आहे का? दवाखान्यात गेलेले तुम्ही?
ये भी फोटो बराबर नहीं आया है, फोटो बराबर नहीं आया।
हाँ, क्यों
शीतलताई दवाखान्यात गेलेले का?
क्यों बराबर नहीं आया, मतलब समझा नहीं।
ठीक
सर्व ताई दादांना नमस्कार.
बराबर नहीं
अनिल दादा,
वहीं पे लगाने करने के लिए मिलेगा
देखने के लिए वो किसके पास पड़ा है वो कंफर्म करवाते थे
नीचे।
अनिल दादा काय झालं?
फर्नीचर में हुआ कंफर्म।
बरे आहे तब्येत अरुण दादा. शीतलताई म्हणतायत बरी आहे तब्येत. अनिल दादा तुम्हाला काय झालं, का रडताय?
मैं क्या बोल रहा हूँ भाई रितेश, उसका तो बनाना ही पड़ेगा।
ड्युटीला आहे संजय दादा, ते 3चा चहाचा टायमिंग होतो केवल दादांचा.
बट
Okay okay okay. आता किती वाजलेत?
अपना हितांश
क्या
2:30 वाजलेत.
का तो बनाना ही पड़ेगा। हितांश, हाँ हितांश का बना, वो निपट जाएगा।
वही बना रहा हूँ, बनाओ।
3 फाइल जो भी है उसमें नहीं लगा है हितांश में, तो
हाँ,
बाकी 21 तारखेचा काय प्लॅन मग
फिक्स है वो तीनों बना। उसके बाद क्या करेंगे, ये सब क्या बोला, फाइल सब है इधर, तुम अपना लेके आओ, सन वन का जो भी है लगाओ, वो अपना फाइल दो।
शीतलताई? नाही ना, दवाखान्यात जाता जाता बरी झाली. ओके, दवाखान्यात न जाताच बरी झाली तब्येत.
और लेने का है तो साहब
काय घरगुती उपाय केले का?
को हम देंगे, साहब तुमको देंगे। तो सब मगजमारी कौन पाएगा। ये हो गया, ये लगाने हम लोग फोटो शोटो चलेंगे, जो पेपर नहीं लगा वो समझ ले लेंगे ना।
आम्हाला पण सांगा काहीतरी घरगुती उपाय.
मंगलवार को चलेंगे, एक घंटे में अपना। उस दिन तू क्या मंगाया था,
दवाखान्यात गेले असते तर त्यांनी गोळ्या इंजेक्शन दिलं असतं. मला ब्लड डोनेट करायचं आहे, गोळी चालत नाही.
क्या मंगाया था
ओके ओके,
उस दिन तो मैगी मंगाए थे।
तू? मैगी मंगाया था, अच्छा था।
मग गोळ्या घेऊ शकत नाही का आपण ब्लड डोनेट करायचं असेल तर?
ठीक,
दादा मी रोज प्लॅन विचारते, तुम्ही कोणीच काही सांगत नाही.
ये आधार कार्ड पैन कार्ड होना ही चलेगा
और कुछ नहीं।
सब।
बड्डे गर्ल तुम्ही तर तुम्हीच प्लॅन सांगा. शीतलताई तुम्ही प्लॅन सांगा, आम्ही म्हणतो मम.
आपके पास ओरिजिनल आधार कार्ड भी नहीं है? ओरिजिनल भी नहीं है।
केवल दादा जेवण झालं का?
गाँव
तो ओरिजिनल तो निकलवा लो ना कोई भी जेरोक्स वाले से, 50 रुपया लेगा निकाल के।
केवल दादा गेले, चहा प्यायला गेले केवल दादा.
पैन कार्ड नहीं,
आधार कार्ड पैन कार्ड का पता नहीं, पैन कार्ड का तो घर पे आ
शीतलताई तुम्ही सांगा 21 तारखेला काय करायचं, कुठं भेटायचं? जाऊयात सगळे तिकडं, नाही तर तुम्ही या मुंबईला.
सीमांश का खुलवा दूं अपने पंडित के लड़के का क्या
केवल दादा बिझी आहे, गेले
है,
है?
परत ते. बरोबर आहे, हो गेले
वो भी इधर है,
है
गेले.
वो भी है।
है नहीं इधर।
तो कभी कभार कोई अपने को बाय शेयर करना पड़ेगा, उसका मोबाइल नंबर जाएगा ना,
बड्डे गर्लने ठरवायचं काय करायचं, बरोबर आहे.
उसके पीछे तो नहीं मिल सकते।
बड्डे गर्ल जे म्हणाल ते.
कोई आने वाला है।
माझा थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय.
हे आमचं कामाचं स्वरूप आहे इकडं. हे माझं ऑफिस आहे. हे मी ह्या ऑफिसमध्ये बसतो. तुम्हाला अंधेरी दाखवतो, अंधेरी. दादा, मी प्लॅन केला तर सगळ्यांनी यायला पाहिजेत ना. कुणाला सुट्टी आहे, कुणाला ड्युटी आहे. तुम्ही सांगा तर फक्त, येतो आम्ही. हे आहे अंधेरी. ही आपली गाडी. बेसन ज्वारीची भाकर. युसुफ भाई, युसुफ भाई किधर है? सलाम वालेकुम युसुफ भाई. हा तर उजड दिसतोय. 21 तारखेला सर्वजण माझ्याकडे लिंक आहे, त्यासाठी त्याच्या बर्थडे सेलिब्रेट करो. सर्वांना सोबत बोलता येईल. ओके ओके, ठीक आहे, चालेल. हा, आज म्हणलं विद्याताईला आज रेस्ट द्यावी आणि आपण घ्यावं. युसुफ भाई, म्हणलं तू नको घेऊ, आज मी घेतो. माझ्या मोबाईलला पण कनेक्ट आहे ना, त्यासाठी. अरे गेले नाही. आज कमेंट करायला आहेत. हो, आज त्यांना कमेंट करायला ठेवलंय लाईव्ह. त्यांना ओळखलं का? त्याच्यातले दोनच माणसं ओळख आहे. आहे, मी इथंच आहे. आहे, सांगा कुठे यायचं? माझी कुठं कमतायत. शैलजाताई नमस्कार. आज मी घेतली लाईव्ह विद्यावरची.
अनिल दादा. संजय.
ये 290 रुपये में है।
वो ये
कैमरा है.
कैमरा नहीं है वो.
कैमरा ही है.
अरे नहीं रे बाबा.
ओस्मो का. ये अटैच है, अटैच कैमरा है.
कैमरा नहीं है वो. कैमरा नहीं है वो.
ओस्मो का अटैच कैमरा है, देखो तो सही.
मुझे.
देखो, ओस्मो का यही वाला.
मुझे माफ कीजिए मेरे खान भाई. चला, मी निघालोय कामाला जरा थोडस. विद्या, लाईव्ह घे आता तू. मला काम निघालंय, त्याच्यामुळे मी निघालो. कर्ष कुमल, जय भीम, जय भीम. विद्या, तू घे लाईव्ह, मी निघालोय जरा काम आहे माझं. येतोय का आवाज?
चल शिरा.
आवाज बंद झाला. आवाज कुठं?
शीला, चलो.